अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजपासून जेमतेम 15 दिवस राहिले आहेत आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी सप्ताह काळाला सुरुवात होण्यासाठी. आता मी कालच व्हिडिओ केला होता, तो त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे मी की नक्कीच श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण तुम्ही असं नाही की पुण्यतिथी सप्ताह काळामध्ये आपण करतोच, दत्त जयंती सप्ताहाला त्यावेळेसही करतो, पण इतरही वेळेस 12 महिन्यामध्ये आपण कधीही आपलं मन ज्यावेळेस पवित्र असेल, आपल्या मनामध्ये विचार आला असेल की नाही मी आता gurucharitra ग्रंथाचं पारायण करायला पाहिजे, काही अडचणी आहे, समस्या आहे किंवा सहजतेने मला करायची इच्छा आहे म्हणून, तेव्हा सुद्धा आपण श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण करू शकतो. पण ते पारायण का करावं, त्याची फलप्राप्ती काय आहे किंवा ते पारायण केल्याने आपल्या आयुष्यात काय बदल घडू शकतात याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ काल चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता, चेकआउट करू शकता. आणि त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच ज्यांना कोणाला अजूनही श्री gurucharitra ग्रंथाचं पारायणाचं महत्त्व कळालेलं नाही आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच ते महत्त्व किंवा तो व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून यंदा येणाऱ्या 15 दिवसानंतर जो सप्ताह काळ सुरू होणार आहे आपल्या श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीचा, त्यामध्ये नक्कीच ते सहभाग घेतील, स्वगृही करतील किंवा सामूहिकरित्या केंद्रामध्ये करतील, पण नक्कीच करतील. आता मला माहिती आहे की सर्व सेवेकरी आपण जे आपले व्हिडिओ पाहतात किंवा जे स्वामींच्या मार्गात आहेत ते तर पारायणाला बसणार आहेत, तर स्वामी म्हणजे gurucharitra ग्रंथाचं पारायण किंवा इतर सेवा करणारच आहेत, पण आपण करणारच आहोत, पण आपल्यासोबत आपल्याला मार्ग कळाला, आपल्याला सेवा कळाली, आपल्याला श्री gurucharitra ग्रंथाचं महत्त्व कळालं, त्याचे अनुभव सुद्धा आले, पण आपल्यासोबत यंदा आपल्यासोबत अजूनही 2 किंवा 4 व्यक्ती नव्याने किंवा नवीन व्यक्ती कसे जोडले जातील ते सुद्धा त्यांचे अडचणी संकट दूर करण्यासाठी या पारायणामध्ये कशा प्रकारे सहभाग घेतील यासाठी नक्कीच तुम्ही ते तत्परतेने आणि तळमळतेने तुम्ही प्रयत्न करा. आपले शेजारी पाजारी नातेवाईक सगळ्यांकडे हा तुम्ही मेसेज पोहोचवा की आता लवकरच श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी सप्ताह काळ सुरू होणार आहे. ज्यांना कोणाला आतापर्यंत किंवा स्वामी महाराजांचा प्रकट दिन आत्ताच झाला त्यावेळेस कुठली सेवा जमली नसेल तर नक्कीच या सप्ताह काळामध्ये सहभाग घ्या. आता मुलांना सुद्धा सुट्ट्या लागणार आहेत लवकरच किंवा काही जणांना लागल्या सुद्धा आहेत, त्याच्यामुळे नक्कीच तुमच्याकडे गृहिणींना वेळ आहे आता. नक्कीच काही घरात लग्न कार्य नसेल किंवा कुठल्या इतर प्रॉब्लेम्स असेल तर नक्कीच या सप्ताह काळामध्ये सहभाग घ्या. खरंच तळमळीची आणि कळकळीची विनंती आहे तुम्हाला. तर मंडळींनो, आता काल तुम्ही पाहिले की श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण का करायला पाहिजे किंवा वाचन का करायला पाहिजे, त्याची काय फलश्रुती आपल्याला मिळते, तर नक्कीच याचे भरपूर करोडो लोकांना अनुभव देखील आलेले आहेत या पारायणाचे. पण आजचा व्हिडिओ जो पाहणार आहोत त्यामध्ये तुम्हाला थंबवरून कळालं असेलच, अतिशय महत्त्वपूर्ण आणि प्रत्येकाला उपयोगी पडेल असं नाही की आता आपण सप्ताह काळापुरतीच आजचा व्हिडिओ महत्त्वाचा तर नाही, तर तुम्ही जेव्हा केव्हा 12 महिन्यामध्ये कधीही केव्हाही जेव्हा श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण असेल किंवा इतर कुठलीही दत्तमहाराजांची सेवा असेल किंवा इतर कुठलीही स्वामींची सेवा तुम्ही करणार असाल, संकल्पयुक्त करणार असाल, त्यावेळेस आपल्याला सर्वात मोठा प्रश्न पडतो म्हणजे काय की संकल्प करताना काय बोलावं, संकल्प कसा करावा, खूप लोकांना प्रश्न पडतो. तर त्याबद्दलच आजचा व्हिडिओ असणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्याला कुठलीही सेवा करायची असेल, कुठल्याही पारायणाची सुरुवात करायची असेल तर आधी संकल्प हा करावा लागतो. संकल्प करणे म्हणजे काय की तेवढे म्हणजे त्या संकल्पामध्ये आपण किती दिवस सेवा करणार आहोत किंवा त्याचबरोबर त्या संकल्प केला की आपण त्या सेवेला किंवा त्या सेवेच्या जे काही नियम आहेत त्याला बांधले जातो. आणि खरं सांगते, कुठलीही सेवा करताना शिस्त महत्त्वाची असते, नियम महत्त्वाचे असतात. नियमाने जर आपण एखादं पारायण सेवा पूर्ण केली तर नक्कीच आपल्याला सुद्धा शिस्त लागते, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं आणि एक प्रकारे आपल्याला त्या सेवेची फळप्राप्ती देखील चांगल्या प्रकारे होत असते. कारण की आपल्याला त्यासाठी सगळे नियम लावून दिलेले गेलेले आहेत. असं कुणीही कोणी मनाने नियम तयार नाही केलेत. संकल्प असेल किंवा एखाद्या सेवेची पारायणाची नियमावली असेल, ती त्या सेवेचं फळ तुम्हाला स्वतःला मिळावं, लवकर मिळावं, कुठल्याही दुसऱ्या गोष्टींचा दोष तुम्हाला लागू नये त्या पारायण काळामध्ये, यासाठी ते नियम आणि ती संकल्प किंवा इतर गोष्टी सांगितलेल्या असतात. आता सर्वप्रथम संकल्प कसा करायचा ते बघायचं आहे. आता आज जो संकल्प सांगणार आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही आता सप्ताह काळामध्ये श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण करणार आहात, त्याच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा असतो एक दिवस अगोदर तो, किंवा त्या दिवशी सकाळी जरी केला तरी सुद्धा चालेल. तो संकल्प त्यासाठी किंवा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं तुम्ही पारायण करणार असाल या सप्ताह काळामध्ये 21, 11, 7 दिवसांचं किंवा 3 दिवसांचं, 5 दिवसांचं, कितीही दिवसांचं, तेवढ्या त्यासाठी सुद्धा, किंवा तुम्ही नंतर ना gurucharitra सारामृत जो आहे संक्षिप्त श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण करणार असाल त्यावेळेस सुद्धा संकल्पयुक्त करणार असाल तरी सुद्धा हा संकल्प जो सांगणार आहे तो उपयोगी तिथे पडणार आहे, त्याप्रमाणे तुम्हाला तिथे बोलायचं आहे. आता समजा आता आपला उद्यापासून आपल्या सप्ताहाला सुरुवात होणार आहे किंवा तुम्ही उद्यापासून श्री gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करणार आहात, तर आदल्या दिवशी तुम्हाला किंवा त्या दिवशी सकाळी सकाळी तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. आता खूप जणांना कन्फ्युजन होतं की आपण केंद्रामध्ये ज्यावेळेस नारळ ठेवतो किंवा पारायण सुरू करताना नारळ ठेवतो तो संकल्प, तर तो संकल्प नसतो, तो संकल्प नाही. तर आपण ज्या वेळेस gurucharitra ग्रंथाची मांडणी करतो, तिथे कलश मांडतो किंवा नारळ ठेवतो, तर तो नारळ विनंतीचा नारळ असतो आपला, कलश नाही, सॉरी, फक्त जो नारळ ठेवतो आदल्या दिवशी आपण, तर तो विनंतीचा नारळ असतो. नारळ असेल, खडीसाखर आणि अगरबत्तीचा एक 10 रुपयाचा पुडा, ते तुम्हाला आदल्या दिवशी सप्ताह म्हणजे पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी ते तुम्हाला केंद्रात घेऊन जायचं असतं ते, आणि तिथे त्यांच्या चरणावर ठेवायचं असतं आणि विनंती करायची असते की उद्यापासून मी अशा अशा प्रकारे श्री gurucharitra ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करणार आहे, वाचनाला सुरुवात करणार आहे, तेव्हा ते माझं वाचन जे आहे ते नक्कीच निर्विघ्नपणे पार पडू द्या. दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज, नक्कीच तुम्ही स्वामीची जर मठ जवळ असेल, केंद्र जवळ असेल तिथे तुम्ही ठेवू शकता, नसेल तर दत्त महाराजांची कुठेही आता मंदिर आहेत तिथे जाऊन जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर नक्कीच अशी विनंती करायची आहे की या या गोष्टींसाठी मी अशा प्रकारे पारायण सुरू करत आहे, ते पारायण निर्विघ्नपणे माझं पार पडू द्या, असा आशीर्वाद असू द्या. ही झालं विनंती. आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस पारायण सुरू करायचं आहे दुसऱ्या दिवशी, त्यावेळेस सकाळी सकाळी लवकर उठून देवपूजा झाली की आधी संकल्प सोडायचा असतो आणि संकल्प सोडल्यानंतरच आपल्याला त्या सेवेला सुरुवात करायची असते. आता संकल्प कसा करायचा?
तर आपली ज्या वेळेस आपली देवपूजा वगैरे होते, समोर आपण पूजा मांडणी वगैरे दुसरीकडे आपण केलेली असेल श्री gurucharitra ग्रंथाची आणि इतर सेवा असेल तर ते आपण देवघरासमोर जरी बसून केल्या तरी सुद्धा चालतात. तर नक्कीच आपल्याला धूप दीप देवपूजा झाली, धूप दीप लावायचं आहे तिथे. त्यानंतर पाटावरील ताम्हण घ्यायचं आहे किंवा एक स्टीलचं ताट घेतलं तर चालेल. प्यायचं पाणी घ्यायचं, हातामध्ये प्यायचं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी उगे थोडंसं चमचाभर पाणी, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं टाकायची आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांचं आणि स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करायचं आहे मनातल्या मनामध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प जो आहे तो बोलायला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम काय म्हणायचं आहे तुम्हाला की मी श्री स्वामी समर्थ, मी दिंडोरपेठ स्वामी समर्थ मार्गातील सेवेकरी असून तुमचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं. ते सांगितल्यानंतर तुमची जी काही तुम्ही म्हणजे आता इच्छा म्हणजे त्याप्रमाणे कशी प्रकट म्हणजे बोलायचं ते तुम्हाला सांगते. तर काय सांगायचं, श्री गुरुदेव दत्त, मी असा हातामध्ये पाणी ठेवायचं हे सांगून द्यायचं नाही. मी माझ्या व माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी gurucharitra पारायणाची ही सेवा करत आहे. मग तुम्ही त्या वेळेमध्ये मग किती दिवसांचं पारायण करणार आहात, मग कोणी कोणी 3 दिवसांचं करतं, कोणी 7 दिवसांचं, किंवा कुठल्या तुमच्या इतर सेवा असेल त्या तुमच्या किती दिवसांच्या आहेत त्या तुम्हाला इथे नमूद करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की मग तुम्हाला बोलायचं आहे की स्वामी आपल्या कृपाप्रसादाने माझे व माझ्या कुटुंबाचे सर्व दोष दूर होण्यासाठी, पुत्र पौत्रादी वृद्धी होण्यासाठी, इच्छिलेले सर्व साध्य होण्यासाठी, आयुष्य ऐश्वर व वैभव वाढावे, उत्तम आरोग्य लाभावे, दारिद्र्य नष्ट व्हावे, माझे सर्व मनोगत पूर्ण व्हावे, व्यापार वृद्धी समृद्धी सुख सगळं काही प्राप्त व्हावं, यासाठी मला या पारायणामध्ये यशस्वी करा आणि माझ्या सर्व मनोकामना पूर्ण करा, अशी तुम्हाला दत्त महाराजांना विनंती करायची आहे. आणि हे पारायण माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. मी हे पारायण करणार आहे असं म्हणायचं नाही, मग तुम्ही त्याला बांधील होतात. कारण कसं असतं, कुठलंही पारायण करताना, सेवा करताना अचानकपणे अडचणी येऊ शकतात. आणि श्री gurucharitra ग्रंथाचं असं एक साक्षात अनुभव आहे खूप लोकांना की तुमची जरी मासिक म्हणजे खूप लोकांचे मागच्या वेळी दत्त जयंतीला खूप लोकांचे कमेंट आले होते, मेसेजेस आले होते की त्यांनी सांगितलं की आमचा मासिक धर्मही होऊन गेला होता तरी सुद्धा पारायण काळामध्ये मला परत मासिक धर्म आला. म्हणजे अशा प्रकारचे विघ्न येऊ शकतात. काही ना काही अडचणी, समस्या, आरोग्यासंबंधित काही पण येऊ शकतं. ही आपली परीक्षा असते अक्षरशः. त्याच्यापासून आपल्याला परावृत्त करण्यासाठी वाईट शक्ती ज्यांचा जास्त प्रभाव आपल्यावर होत असतो, जर तुम्ही वास्तूमध्ये करत असाल किंवा कुठेही करत असाल, आपल्या जी प्रारब्धाचे भोग आहेत किंवा ज्या वाईट शक्ती आहेत त्या आपल्यावरती हावी होतात आणि आपल्याला त्या पारणापासून दूर होण्यासाठी काही ना काहीतरी संकट अडचणीमध्ये आणत असतात. म्हणून आपल्या शेवटी म्हणायचं आहे संकल्पाच्या की स्वामी महाराज, दत्त महाराज, माझ्याकडून तुम्ही हे जे पारायण आहे 7 दिवसांचं किंवा जेवढ्या दिवसांचं तुमचं असेल ते तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशा प्रकारे तुम्हाला तिथे बोलायचं आहे. आणि श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय म्हणून ते हातातलं जे पाणी आहे संकल्पाचं ते तुम्हाला ताम्हणात सोडायचं आहे आणि त्यानंतर ते संकल्पाचं पाणी तुळशी सोडून इतर कुठल्याही झाडांना तुम्ही टाकू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुठलीही जी काही सेवा असेल, संकल्पयुक्त सप्ताह असेल, सप्ताहानिमित्त तुम्ही कुठल्याही सेवा करणार असाल किंवा श्री gurucharitra ग्रंथाचं पारायणाची सुरुवात करणार असाल तर नक्कीच अशा प्रकारे संकल्प करायला विसरू नका. अशाच प्रकारे संकल्प करायचा आहे आपल्याला आणि आधी तुम्हाला तुमचं नाव गोत्र पण त्यात सांगायचं आहे. तर तुम्हाला कळालं असेल की आता श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण सप्ताहामध्ये किंवा इतर कुठल्याही सेवा करत असताना 12 महिन्यामध्ये कधीही केव्हाही कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असताना अशा प्रकारे विनंती करून संकल्प करायचा असतो. तर नक्कीच तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल, तेवढीच महत्त्वपूर्ण आहे म्हणून तुम्हाला शेअर केली आहे. टप्प्याटप्प्याने आपले अजून सुद्धा व्हिडिओ येतील सप्ताहानिमित्त, त्यामुळे नक्कीच अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओद्वारे किंवा कमेंटद्वारे तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.